नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. आझाद मैदानावर बीड जिल्ह्यातल्या लोकांचं आंदोलन सुरू आहे, तिथले वन्य प्राणी मारण्याच्या विरोधात आणि तिथल्या गुंडगिरीच्या विरोधात. त्या मतदारसंघाचे माजी आमदार bhimrao dhonde, मतलब म्हणजे आष्टी मतदारसंघाचे माजी आमदार bhimrao dhonde जे यावेळी अ, suresh dhas यांच्या विरोधात उभा होते आणि त्यांच्यामुळे ती लढत अत्यंत रंगतदार झाली होती. ते स्वतः आता आझाद मैदानात आलेत. अ, या सगळ्या परिस्थितीवरती मतदारसंघातलं जे काही आरोप गुंडगिरीचा होतोय किंवा शिरूर तालुक्यातलं जे होतंय, त्यांनी सुद्धा त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याच्यावर मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे. आता हे सध्या मतदारसंघातलं जे वातावरण चाललंय त्यात काय आहे, म्हणजे गुंडगिरीचा आरोप होतोय का काय?
सध्याचं वातावरण आपल्या मतदारसंघात एकदम दहशतीचं आहे.
हम्म.
अनेक ठिकाणी अनेक लोकांना मारहाण झालेली आहे.
हम्म.
तसे हे डाकणे पितापुत्र आहेत की ज्यांना विनाकारण म्हणजे खोक्याच्या लोकांनी मारलं आणि खोक्या हा काय करतो सगळ्या शिरूर तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे.
हम्म. हम्म.
तो हरणाची शिकार करतो, बेकायदा सावकारकी करतो. त्याच्यामुळं काही लोकांनी जे पैसे घेतलेले आहेत ते तालुका सोडून गेलेले आहेत.
हम्म.
अशा अनेक केसेस शिरूरमध्ये आहेत आणि आम्हीसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर ते तिथल्या पी आयला त्यांना सांगितलेलं आहे.
हम्म.
लेखी लोक लोकांनी तक्रार घेऊनसुद्धा पोलीस स्टेशन काही कारवाई करत नाही.
हम्म.
खरं म्हणजे पोलिसनी जर कारवाई केली असती तर हा प्रसंग आला नसता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून हे लोकांना थेट मुंबईला येऊन उपोषण करावं लागतं आहे, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.
तुम्ही त्या मतदारसंघाचे प्रतिनिधी राहिलेला आहात, तुम्ही जवळपास तीन चार टर्म तिथे प्रतिनिधी होता जवळपास. तर तुमच्या लोकांना असं म्हणतायत की आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर आमच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत, खोटे गुन्हे होत आहेत, त्यांची शिरूरमध्ये कोणी दखल घेत नाही, त्यांना मुंबईत यावं लागतं. तुम्ही एक माजी आमदार म्हणून, त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून
आम्ही गेलेलो आहोत, मोर्चा मोर्चामध्ये सहभागी झालो, आम्ही प्रयत्न केलेले आहेत.
हम्म.
पण काही काही कायदे असे, समजा अट्रॉसिटी कायदा आहे, तर खोक्याने त्या कायद्याचा वापर करून गुन्हा दा दाखल केलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते कायदेशीर काही जे आपले कायदे आहेत ते असे मॅन्डेटरी असल्यामुळं त्यामुळं गुन्हा जरी दाखल करला तर पोलिसनी मला वाटतं काही कारवाई केली नसेल, काही करणार नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
पण एकूणच जे आपलं वातावरण आहे, म्हणजे सध्या आष्टी मतदारसंघामध्ये एक मागासवर्गीय कार्यकर्त्याची हत्या झाली, त्यानंतर दुसरे अनेक गुन्हे घडले, एक मातंग समाजाची हत्या झाली.
हम्म. हम्म.
असे अनेक गुन्हे अलीकडच्या काळात वाढलेले आहेत आणि पोलिसांनी त्याच्यावर जास्त लक्ष देण्याची गरज आहे.
हम्म.
या केसमध्ये सुद्धा की खोक्याचा मोठ्या प्रमाणामध्ये दहशत खोक्याने निर्माण केली आणि त्यामुळंच मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आत भविष्यात नजीकच्या काळामध्ये ही गुन्हेगारी कमी होईल असं मला वाटतं आणि ती शासनाने करावी.
तुम्ही या बाबतीत या सगळ्या लोकांना घेऊन पंकजाताईंना किंवा मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहात का? तुम्ही एक माजी लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला त्यांना भेटण्याचा अधिकार आहे.
असे मी ज्यावेळेस मध्ये आलो होतो त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की आपण टप्प्याटप्प्याने जाऊ, आपण जर यांनी नाही ऐकलं तर एस पीला भेटू, एस पीने जर कारवाई नाही केली तर आपण then वरती वरिष्ठाकडे जाऊ.
हम्म. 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 हम्म.
पण तसं काही झालं नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. आता उपोषणाला बसल्यानंतर हा शेवटचा पर्याय आहे आणि गृह खातं नक्कीच दखल घेऊन कारवाई करेल.
हम्म. तुमचं याच्या बाबतीत काही एस पींशी पत्रव्यवहार किंवा बोलणं झालंय डायरेक्टली शिरूर तालुक्यातल्या प्रकाराविषयी?
आणि आम्ही समक्षच भेटलो ना, पत्रावर काय करणार?
हां, एस पींना एस पींना
एस पीना नाही भेटलो आम्ही अजून या कामात, एस पीना भेटलेलो नाही.
हम्म, हम्म.
एस पीला मी कुठं, मी सांगितलं की आपण आष्टी पाटोदा शिरूरचे जे पीडित लोक आहेत सगळ्यांना घेऊन एस पीला भेटू.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आता कार्यकर्त्याच्या मनावर असतं, कुणी म्हणतं इकडं जा तिकडं जा.
हम्म.
हा जो निर्णय घेतला हे हा योग्यच आहे. हो, काय होतं आता कारवाई होईल काहीतरी.
पण या निवडणुकीनंतर आपण एकंदरीत बघतोय सुरेश धसांचं राजकारण गेल्या म्हणजे निवडणुकीच्या आधी थोडे ते शांत असायचे, फार ते आक्रमक नव्हते. पण या निवडणुकीनंतर त्यांना समाजाचा पाठिंबा खूप मोठ्या प्रमाणात मिळतोय, ते खूप आक्रमक होत आहे, त्यांना मुख्यमंत्र्यांचा थेट सपोर्ट आहे असंही लोक म्हणतात. नेमकं कशामुळे हे सगळं बदललं बरं?
असं काही नसतं.
हां.
चुकीच्या कामाला मुख्यमंत्री पाठिंबा देऊ शकत नाही.
हम्म.
पण एखादा कार्यकर्ता जर सारखं मुख्यमंत्र्याचं नाव घेत असेल तर ते चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
वास्तविक पाहता पहिले शांत होते, पहिल्यापासूनच हे खोक्या वगैरे त्यांच्याबरोबरच आहेत.
हम्म.
मागच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खोक्यांनी अनेक लोकांना दम दिला.
हम्म.
अनेक लोकांचे मला फोन यायचे की खोक्या म्हणतोय असं करू तसं करू. म्हणजे ही जी गोष्ट आहे हे वगळ सुरूची झालेली, पाटोद्यामध्ये पण आहे, आष्टीमध्ये पण आहे, दहशतीचं प्रमाण मोठं आहे.
हम्म.
पण आमच्या पातळीवर आम्हाला जे जे लोक भेटतात त्यांना घेऊन आम्ही संबंधित लोकांकडे जातो आणि त्याचा त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. पण आष्टी, पाटोदा, शिरूर या तीनही तालुक्यांना, तीन तालुके असल्यामुळे अर्थात मतदारसंघ मोठा आहे, गुन्हेगारी जेव्हा होते तेव्हा ती मोठी आहे. पण सुरेश धसांच्या विरोधात निवडणुकीनंतर तुम्ही अजून फार आक्रमक झालेले दिसणार नाही.
नाही होणार, कारण मला मतदारांनी नाकारलं.
हां.
मी एक असा माणूस आहे की मी गेली एक वर्षभर फिरत होतो मतदारसंघात.
हम्म. हम्म, हम्म.
माझ्या राजकीय जीवनात कधीच मतदारसंघात मी एवढ्या सभा घेतल्या नाही, तरी लोकांनी मला नाकारलं.
हम्म. हम्म.
मग नैराश्य आहे मला, का फिरू?
हां. हां.
लोकांनी मला नाकारल्यानंतर बरं माझं काम शिरूरमध्ये थोडं कमी आहे, कारण शिरूर पूर्वी आमच्या मतदारसंघातून नव्हता.
हम्म. हम्म, हम्म. नव्हतं, हां.
पाटोद्यात आष्टीत जेवढे मुलं जन्माला येतात ऐंशी टक्के माझ्याकडे शिकतात, माझ्या शाळेत शिकतात, माझ्या संस्थेत शिकतात.
हम्म. तुमच्या शाळेत. हां. हम्म. हम्म.
माझ्या एक शंभर युनिट आहेत, माझ्याकडं बावन्न हजार मुलं शिकतात.
हम्म. हम्म.
मग मी तर फुकटच शिकवतो त्यांना, मग मला लोकांनी फुकटचं मत देऊ नाही का?
हम्म.
माझ्या काळात एवढी मी कामं केली,
हम्म.
इतके लोकांचं माझा संबंध, इतके एका गावात दोनशे दोनशे लोक माझ्या ओळखीचे आहेत, पण तरीसुद्धा मला लोका लोकांनी नाकारल्यानंतर मी थोडा शांत झालो.
हम्म, हम्म. हम्म.
शांत आहे मी आता. आणि कुणी म्हणत असलं मी कोणाला भेट नाही, मी भेतो कोणाला बी, तसं काय नाही.
हम्म.
मी भेतो, मी सामान्य माणूस आहे, मी कोणाला भेतो, मी आईवडिलांना भेतो, मी चांगल्या माणसाला भेटतो, मी साधू संताला पण भेट असतो.
हम्म. हम्म.
मला काय नाही, मी असा कुणालाच न घाबरणार काय माणूस नाही.
हम्म.
मी भिवून वागतो आणि समाजाला सुद्धा भिवतो. समाजाला सुद्धा आपण उद्धटून वागलो तर आवडत नाही हे मला माहिती आहे, त्यामुळे समाजाला सुद्धा भिवून वागत असतो मी.
हम्म, हम्म, हम्म. पण तुम्ही नाकारलंय म्हणताय, नैराश्य आहे, पण त्या दोन तालुक्यात तुम्ही तुम्हाला थोडं नाकारलं, पाटोदा आणि आष्टी, पण शिरूर तालुका तुमच्या मागे होता असं वाटतं?
हो, मग शिरूरला आलो ना मी, यांची घटना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी यांनीच मला सांगितलं, अगोदर भागवतवारीने सांगितलं.
हां. हम्म. हम्म. हां.
मग शिरूरला मी आलो, ढाकणे वस्तीवर गेलो, म्हणजे त्यांना तिथे भेटलो, गावात ते कातकडी त्यांच्या घरी गेलो आम्ही गेलो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला जे जेवढं शक्य आहे तेवढं माझं मुवमेंट आहेत, फास्ट आहेत.
पण शिरूर आणि आष्टी पाटोदा तालु मतदारसंघातलं राजकारण म्हणजे या पद्धतीचं फिरत नव्हतं कधी, गेल्या सहा महिन्यात जास्त फिरायला लागलं असं वाटतं?
आता नाही नाही पोरी पण फिरत होतं, पण आपल्या लोकांना कुठं कळतं.
हां.
आपले लोक बी असे आहेत, एक उधर एक उधर, वो बाकी पीछे, बाकी घर घर में बैठते है.
हम्म. हम्म. हम्म.
असं आहे की सगळे लोक व्यवस्थित राहिले नाहीत. मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. लोकशाही जो आपापल्या पद्धतीने जातो त्याच्याबद्दल मला काय नाही. पण माझ्या थोडं नैराश्य आलं, मग मी थोडं खरं म्हणजे मागच्या मला ही निवडणूकच लढवायची नव्हती गेली विधानसभा, कारण मला भाजपने तिकीट दिल्यानंतर मी का निवडणूक लढू असं माझं होतं.
हां. हम्म, हम्म.
पण लोकांनी मला खूप आग्रह केला म्हणून उभं राहिलो.
हां.
मला विधानसभेची आत्ताची गेलेली निवडणूक असं वाटायचं की तिकीट मिळालं तरच लढावी, नाही तर लढू नये. पण मला माझं हक्काचं तिकीट असताना सुद्धा मला तिकीट मिळालं नाही.
हम्म.
त्यावेळेस मी म्हणजे नाराज होतो. महाराष्ट्रातून लोकांनी मागणी केली, इच्छा व्यक्त केली, राहिलो बा मी, हरलो. हरल्यानंतर मी थोडं शांत राहायचा निर्णय घेतला.
हम्म, हम्म.
शांतच आहे मी अजूनही, तसं काही नाही.
निकालाच्या सायंकाळीच सुरेश धसांची भूमिका बदललेली मतदार मतदारांनी पाहिलं होतं.
नाही,
त्याच्यानंतर काही लोक भेटायला आले तुम्हाला?
मला तर रोज शेकडो भेटतात. तो भेटणाऱ्यांचं काय, जे ज्यांनी सुरेशचं काम केलं ते पण भेटतात ना.
हां. नाही, ज्यांनी सुरेश धसांना पाठिंबा दिला होता. हां.
पण आता काय भेटून उपयोग आहे त्यांचा?
ते काय म्हणतात भूमिका बदलल्यामुळे?
नाही, ते म्हणतात आमचं त्यावेळेस लक्षात आलं नाही, चुकलं आमचं, किंवा असं नको व्हायला पाहिजे होतं.
हां.
पण कसं आहे, निवडणूक पाच वर्षात एकदा असते.
हम्म. हम्म.
निवडणुका रोज येणार आहे का? आता निवडणूक होऊन चारच महिने झाले आहेत.
हम्म.
आता पावणे पाच वर्षांनी काय काय होईल त्यावेळेस परिस्थिती वेगळी आहे.
हम्म.
निवडणूक असं काय असतं, तर आम्ही बऱ्याच निवडणुका झाल्यात माझ्या, म्हणजे निवडून लढवलीच पाहिजे असं मी आता या प्रवृत्तीत राहिलो नाही.
हम्म, हम्म.
सगळ्यांचा आग्रह म्हणून उभं राहिलो मी. माझं काय अपक्ष, उलट मी आता मुख्यमंत्र्यांना त्यांना भेटत असतो की मला परत भाजपमध्ये घ्या, मला परत भाजपमध्ये जायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां. हां.
म्हणजे आता मी असं काही करून कशी करून निवडणूक लढावा अशा विचारात विधानसभेला पण नव्हतो. सगळं मी आता परत भाजपमध्ये जाणार आहे.
परत भाजपात जाण्याविषयी चर्चा झाली काय?
हो, झाले ना, बावनकुळेंना साहेबाबरोबर चर्चा झाली, मुख्यमंत्री साहेबाबरोबर झाली, पंकजाताईबरोबर चर्चा झाली, सगळ्याबरोबर माझी चर्चा झाली.
मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली? हम्म. हां. हम्म.
तुम्ही आजच झाली का भेट?
पंकजाताईची आजच माझी भेट झाली. हा हां नाही नाही इलेक्शन नंतर पंचवीस वेळा भेट झाली असेल.
पंकजाताई काय म्हणाले या सगळ्या वातावरणात? हा, तर आष्टी पाटोद्याचे आमदार तुम्ही तेव्हा होता जेव्हा suresh dhas समजा भाजपातही नव्हते, त्यावेळी तुम्ही आमदार होता.
भेटीचं काय सांगणार.
पण त्या काळात सुद्धा असंच वात- अं, राजकारण होतं, कारण आता पारधी समाजाच्या बाबतीत जे काय समोर येत आहे, ते भोसले भोसले सगळे करतायत, तर त्यावेळी या समाजाची काय परिस्थिती होती यात?
हां, नाही नाही असं नव्हतं. नाही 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 असे पारधी समाजामध्ये बऱ्याच वेळा पूर्वीच्या काळामध्ये गुन्हेगारी गुन्हेगारी प्रवृत्ती फार असायची.
हम्म.
पारधी समाज आपल्याकडे संख्येने बराच आहे आणि काही काही लोक चांगले आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
माझ्या संस्थेत पंधरा पारध्याचे लोक नोकरीला आहेत, शिक्षक आहेत, चपराशी आहेत, प्राध्यापक आहेत.
हां. बरं बरं. हां हां हां. हम्म.
शिक्षणाचं प्रमाण पारध्यात पण खूप वाढलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता हा माणूस कसा आहे, दहशत निर्माण करून पैसे कमवतोय आणि शिरूर तालुक्यामध्ये दहशत त्यांनी निर्माण केलेली, अनेक लोकांना त्यांनी मारलंय पण काही लोकांना दम केला आहे.
हम्म. हम्म.
त्या कातकड्याच्या कुटुंबात आम्ही गेल्यानंतर तिथं त्या आईवडिलांनी सांगितलं मुलाच्या की आमचा मुलगा फरार आहे.
हम्म.
आम्ही सांगितलं की त्यांनी डांबून ठेवला असं वाटतं का तुम्हाला?
हम्म.
तर ते म्हणले शक्यता आहे, तसं त्यांनी डांबून ठेवलं असेल.
हम्म.
परंतु असे बरेच कुटुंब आहेत की जे दहशतीमुळं तक्रार करत नाहीत, असे फार लोक आहेत.
हम्म. हम्म.
दहशत म्हणजे सावकारकीची दहशत आहे.
हम्म.
पन्नास हजार रुपये द्यायचे आणि चार महिन्यांनी पाच लाख मागायचे, त्याला काही हिशोब नसतो, काय नसतो.
हम्म.
अशी गुन्हेगारी, अशी दहशत, अशी सावकारकी बरीच आहे.
पण हा जो एकंदरीत पारधी समाज ज्यांच्याविषयी आपण आता बोललो, तो सुरेश धसांना या मतदारसंघात खूप मानतो असं दिसतंय एकंदरीत निवडणूक.
नाही, असं काही नाही, असं काही नाही. पारधी समाजाचे लोक आमच्याबरोबर, आपल्याबरोबर, आमच्याबरोबर बरेच आहेत, तसं काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तो विशिष्ट तेवढा माणूस आहे की जो त्याचं फार डोळे झाकून ऐकतोय, बाकी काय पुष्कळ.
हां. हम्म. तेवढा एकच आहे.
हां, त्याच्याबरोबर त्याचे नातेवाईक वगैरे असतील कोणीतरी, बाकी काय.
हां हां. तर हे bhimrao dhonde आहेत ज्यांनी आतापर्यंत अ, आष्टी पाटोदा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांचा गेल्या निवडणुकीत पराभव झाला. त्यांच्या आधी बाळासाहेब आजबे आमदार होते आणि त्याच्या आधी दोन हजार चौदाला ते स्वतः निवडून आले होते suresh dhas यांचा पराभव करून. शिरूरच्या परिस्थितीबद्दल त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये लिहा, चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय.